नांदेड नवा मोंढा दुर्घटनेप्रकरणी आजपासून बेमुदत साखळी उपोषणास प्रारंभ. नांदेड शहरातील नवा मोंढा परिसरात घडलेल्या घर कोसळण्याच्या दुर्घटनेनंतर बाधित नागरिकांनी आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत साखळी उपोषणास सुरुवात केली आहे. घटनेत काही कुटुंबांचे मोठे नुकसान झाले असून एका दिव्यांग मुलीचा मृत्यू झाल्याने परिसरात शोक आणि संतापाचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांनी संविधानाने दिलेल्या शांततापूर्ण आंदोलनाच्या अधिकाराचा वापर करत कायद्याच्या चौकटीत राहून आपला आवाज उठवण्याचा निर्णय घेतला आहे. आंदोलनकर्त्यांनी स्पष्ट केले की हा केवळ अपघात नसून संबंधित यंत्रणांच्या निष्काळजीपणाची सखोल चौकशी व्हावी. बांधकाम, सुरक्षितता आणि देखभाल या संदर्भातील जबाबदाऱ्या नेमक्या कोणाकडे होत्या याचा निष्पक्ष तपास करण्यात यावा, अशी मागणी करण्यात आली आहे. तसंच भारतीय दंड संहितेतील लागू तरतुदीनुसार निष्काळजीपणामुळे मृत्यू अथवा इजा झाल्यास दोषींवर गुन्हे दाखल करून कायदेशीर कारवाई करावी, अशी भूमिका आंदोलनकर्त्यांनी मांडली आहे. बाधित कुटुंबांना तात्काळ आर्थिक मदत, नुकसान भरपाई व पर्यायी सुरक्षित निवारा देण्यात यावा, अशी प्रमुख मागणी आहे. आपत्ती व्यवस्थापन कायदा व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नियमानुसार अशा दुर्घटनांमध्ये त्वरित मदत व पुनर्वसन करणे ही प्रशासनाची जबाबदारी असल्याचे आंदोलकांचे म्हणणे आहे. यासोबतच भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी धोकादायक इमारतींची पाहणी, तांत्रिक ऑडिट आणि सुरक्षा विषयक उपाययोजना राबवाव्यात, अशी मागणीही करण्यात आली आहे. उपोषणस्थळी कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आंदोलन शांततेत आणि कोणत्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी आयोजकांनीही सहभागी नागरिकांना संयम बाळगण्याचे आवाहन केले आहे. न्याय मिळेपर्यंत आंदोलन सुरू राहील, मात्र ते पूर्णपणे अहिंसक आणि कायद्याच्या चौकटीत असेल, असा निर्धार आयोजकांनी व्यक्त केला. नागरिकांनी या प्रश्नाकडे केवळ एका भागापुरता मर्यादित मुद्दा म्हणून न पाहता सुरक्षित निवारा व मानवी हक्कांचा प्रश्न म्हणून पाहावे, असे आवाहन करण्यात आले आहे. कायद्याच्या अधीन राहून न्याय मिळवण्याच्या उद्देशाने सुरू झालेल्या या बेमुदत साखळी उपोषणाकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. न्याय द्या, हक्क द्या.
आमच्या घराला छप्पर द्या.
न्याय द्या, हक्क द्या.
आमच्या घराला छप्पर द्या.
जबाबदारांवर कारवाई करा.
पीडितांना न्याय द्या.
जबाबदारांवर कारवाई करा.
पीडितांना न्याय द्या.
घर गेले, संसार गेला.
मग न्याय द्यायला उशीर का झाला?
घर गेले, संसार गेला.
मग न्याय द्यायला उशीर का झाला?
आश्वासन नको, निर्णय हवा.
सुरक्षित निवारा तात्काळ हवा.
आश्वासन नको, निर्णय हवा.
सुरक्षित निवारा तात्काळ हवा.
घर हरवलं आशा नाही.
न्यायाशिवाय माघार नाही.
घर हरवलं आशा नाही.
न्यायाशिवाय माघार नाही.
आम्ही नागरिक या शहराचे.
हक्क द्या सुरक्षित घराचे.
आम्ही नागरिक या शहराचे.
हक्क द्या सुरक्षित घराचे.
न्याय आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
न्याय आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
प्रशासन जागे व्हा.
नागरिकांना आधार द्या.
प्रशासन जागे व्हा.
नागरिकांना आधार द्या.
आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नांदेड जिल्ह्यातील तरुण तडफदार डॅशिंग नेतृत्व शुभम गजभारे सदरील नवा मोंढा खोब्रागडे नगर 2 येथे 14 जानेवारी रोजी बाजूला असलेल्या व्यापारी संकुलाच्या बांधकामामुळे लगत असलेली वस्ती, गोरगरिबांच्या वस्तीतली घरं मतदानाच्या आदल्या दिवशी कोसळून या खोब्रागडे नगर येथील लोक बेघर झालेली आहेत आणि रस्त्यावर उघड्यावर यांचे संसार आलेले आहेत. 15 तारखेला मतदान होतं. जिल्हाधिकारी, नांदेड महापालिका आणि पोलीस अधीक्षक यांनी तात्पुरतं जरी सांत्वन केलं असेल तरी या लोकांना आणखी न्याय मिळालेला नाही. बाजूला असलेल्या व्यापारी संकुलामुळे यांची घरं पडलेली आहेत. एका अपंग तरुण मुलीचा जीव गेला आहे. शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी कुठे आहेत माहित नाही. मतदान झालं, पैसे वाटप झाली, कारण सदरील वस्तीमध्ये गरीब कुटुंब राहतं आणि ह्या कुटुंबाला न्याय देणं हे प्रशासनाचं काम आहे. त्यांना घरं बांधून देणं हे प्रशासनाचं काम आहे. या लोकांना घर बांधून देणे, त्यांचे झालेले नुकसान, त्यांचं पुनर्वसन करणे, ज्या गुत्तेदारामुळे यांच्या घरांचं नुकसान झालंय त्याच्यावर गुन्हे दाखल करणे, महापालिकेचे आयुक्त डोईफोडे, गिरीश कदम आणि संबंधित व्यापारी संकुलाला परवाना देणारे जे कोणी नगररचना विभागाचे लोक आहेत, भ्रष्टाचार करून त्यांना परवाना दिला, या लोकांवर कार्यवाही होणे गरजेचे असताना अद्याप कार्यवाही झालेली नाही.
मग यांना न्याय कसा मिळेल? आज हे लोक बेघर झाली, उद्या ही वेळ कोणावर तरी येणारच आहे. वेळ ही अलटून पलटून येत असते. सगळ्याला सुख दुःख आहे. आज हे कुटुंब दुःखात आहे, उद्या कोणावर अनेकावर ही एक वेळ येऊ शकते. म्हणून या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. यासाठी जिल्हा प्रशासनाला निवेदने दिली, महापालिकेला निवेदनं दिली, पुनर्वसन मंत्र्याकडे निवेदनं पाठवून दिली, पेपरबाजी झाली. त्या दिवशी सर्व मीडियावाले पडलेली घरं पडायला पाहायला आली, फोटो काढून घेतले, व्हिडिओ काढला, प्रसारित केल्या, सर्व टीव्हीवर बातम्या आल्या, वर्तमानपत्रातून बातम्या छापल्या. एवढा जबाबदार मीडिया म्हणणारा, लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणणारा मीडिया सध्या सत्तेच्या शहाणपणापुढे काही चालत नाही. म्हणून लोकशाहीचे बाकीचे तीन स्तंभ सत्ताधाऱ्याच्या पुढे लोटांगण घालत आहेत. ही काय अवस्था? सत्ताधाऱ्यावर अंकुश ठेवणे आणि सर्वसामान्य जनतेचा प्रश्न समाजापुढे मांडणे हे लोकशाहीच्या चौथा आधारस्तंभ म्हणजे माध्यमाचं काम आहे. ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी लोकशाहीचा उत्सव म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकाचं मतदान होतं, त्याच्या आदल्या दिवशी संक्रांतीच्या दिवशी, सणाच्या दिवशी ह्या कुटुंबावर खूप मोठं संकट आलं, उघड्यावर आले. ज्या दिवशी संक्रांतीचा सण म्हणजे गोडधोड खायच्या दिवशी हे कुटुंब उपाशी रात्रभर राहिलं. त्या इथल्या प्रशासनाला कळत नाही. वेगवेगळ्या प्रकारचा निधी आणून हडप करणारी या प्रशासनाची मानसिकता आहे. म्हणून माझी विनंती आहे की लोकप्रतिनिधी जाऊ द्या, पण लोक प्रशासनाने, शासन प्रशासनाने सदरील खोब्रागडे नगर 2 नवा मोंढा या परिसरातील ज्या लोकांचे नुकसान झालेलं आहे त्या सगळ्याच्या सगळ्या घरांच्या लोकांची यादी करून त्यांचे पूर्णपणे सर्वे करून त्या वस्तीचं स्ट्रक्चर ऑडिट करून त्या सर्वच्या सर्व लोकांना नव्याने घरे बांधून देणे, पुनर्वसन करणे, घरे बांधेपर्यंत त्या लोकांची राहण्याची, जेवण्याची आणि त्यांच्या कुटुंबाची सर्व व्यवस्था, त्यांचं कुटुंब, लेकरं, लहान लहान लेकरं शाळेत जातात, त्यांना अडचणी होऊ नये, त्या सर्व गोष्टीची शासन प्रशासनाने काळजी घ्यावी आणि त्यांना त्या पद्धतीच्या त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या संबंधित गुत्तेदारावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्या घराचं पुनर्वसन झालं पाहिजे, अशा काही वेगवेगळ्या मागण्या आहेत. त्या मागण्या त्वरित मागण्या केल्याशिवाय ते इथून उठणार नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. हा जो उपोषणाचा साखळी उपोषण हे जी लोक नगरमधली बसलेली आहेत ती कुठल्या संघटनेची नाहीत, कोणत्या राजकीय पक्षाची नाहीत, त्यांच्यावर आलेलं संकट आहे आणि ते स्वतः या संघर्षासाठी इथे येऊन स्वतःच आमरण आपल्या साखळी उपोषणासाठी बसलेले आहेत. कुठल्या संघटनेला त्याचं नेतृत्व जात नाही, कुठल्या राजकीय पक्षाला जात नाही. माझी कळकळीची विनंती आहे की शासन प्रशासनाने त्वरित सदरील खोब्रागडे नगर 2 येथील दलित, बौद्ध सर्व जाती धर्मातल्या लोकांना, गरीब लोकांना त्वरित त्यांचं पुनर्वसन करून त्यांना न्याय द्यावा ही माझी विनंती आहे.
मित्रांनो, नवा मोंढा हादरला आणि हा मोंढा हादरून बरेचसे दिवस झालेले आहेत, तरी कोणी पण प्रशासनाने या प्रकरणाची अजून तर दखल घेतलेली नाही. ही एवढी मोठी घटना नांदेड जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. या घटनेचे पडसाद आता जिल्हाधिकारी कार्यालय येथे उमटत आहेत आणि हळूहळू याची जिल्हा अनेक नगर अनेक ठिकाणचे समाज बांधव इथे येऊन दखल घेणार आहेत. हे फक्त सुरुवात आहे, शेवट खूप भयानक होणार आहे. इथली प्रशासनाने, नांदेड जिल्हा प्रशासनाने लवकरात लवकर याची दखल घेतली पाहिजे. अनेक घरे कोसळली, संसार उद्ध्वस्त झाला आणि हे एवढं सर्व काही घडून एका दिव्यांग मुलीचा जीव गेला. या प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आम्ही इथं उपोषणाचा मार्ग निवडलेला आहे, पण ही प्रशासन व्यवस्था अजून जागी होत नाही. एवढं कसं या प्रशासन व्यवस्थेला कळत नाही. अन्याय एवढा होत आहे. एवढं नांदेड जिल्हा एवढा आंबेडकर चळवळीचा केंद्र म्हणतो, पण या ठिकाणी एवढी मोठी घटना घडलेली आहे. या असल्या गुत्तेदाराच्या आणि गुत्तेदाराच्या घर भरण्यासाठी अशा निष्पाप जनतेचा जीव घेण्याचं काम हे प्रशासन या असल्या गुत्तेदाराला हाताशी धरून करत आहे. तरी याची लवकरात लवकर दखल प्रशासनाने घेतली पाहिजे आणि यांचं पुनर्वसन केलं पाहिजे. आणि आमच्या जे ठाम मागण्या आहेत, घर पाडणाऱ्यांना तुरुंगात लवकरात लवकर टाकण्यात यावे. पुनर्वसन नाही तर आंदोलन थांबणार नाही. जीव गेला जबाबदार कोण हे शासनाने ओळखलं पाहिजे. बिल्डर राज नांदेडमध्ये चालणार नाही. संविधान जिंकेल, अन्याय हरेल. लवकरात लवकर आमच्या मागण्या मान्य करावा आणि या सर्व घटना घडलेल्या आहेत त्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो.
मित्र हो, माझे खोब्रागडे नगर नंबर 2च्या बंधू भगिनींनो, आज यांनी जे आहे साखळी उपोषणासाठी सुरुवात केलेली आहे. हे अचानक घडलेली घटना नाही. हे गेल्या वर्षी जे आहे खोब्रागडे नगर लगत जे आहे शॉपिंग सेंटरचे जे मॉलचे जे आहे काम चालू झाले, त्यावेळेसच तत्कालीन जिल्हाधिकारी अभिजित राऊत सरांना घेऊन वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हाध्यक्ष राजेश्वरजी पालमकर साहेबांनी त्यावेळेसच जे आहे त्यांना प्रत्यक्ष तिथं बोलावून हे येणारी धोक्याची घंटा कशी होणार आहे हे निदर्शनात सुद्धा आणून दिले होते. परंतु त्यावेळेस त्याच्यानंतर अभिजित राऊत साहेबांची बदली झाली आणि त्याच्यानंतर त्याच्यावर लक्ष देण्यासाठी कोणी राहिलं नाही आणि साहेबांनी जसं धोक्याची जी आहे सूचना दाखल केली होती, ज्या वेळेस मोठमोठे जे आहे मॉलचे बांधकाम चालू होते त्यावेळेस त्याच्या संरक्षणासाठी सुरक्षिततेसाठी ज्या उपाययोजना पाहिजे होत्या या प्रशासनाने नांदेड वाघाळा नगरपालिकेच्या ज्या अखत्यारीत जे बांधकाम चालू आहे त्यांनी सुरक्षिततेचे काहीच उपाययोजना न करता अचानक गरीब लोकांच्या कच्च्या घराच्या समोर जे आहे 20-20 फूट जे आहे खोल, 35-35 फूट खोल करून हे केलं की जे आहे रात्रीतून त्यांचं जर याच्यावरून असं निदर्शनास येते आपल्याला की हे रात्रीतून त्यांचे पूर्ण वस्तीच्या वस्ती जे आहे ते नेस्तनाबूत करण्याचा आणि जीव घेण्याचा एक जे आहे जाणून बुजून हे प्रयत्न होता. सुदैवाने जे आहे ते झालं नाही, परंतु त्या शासनाचा आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून काम चालू करायच्या अगोदर 10-20 फूट आजूबाजूच्या परिसरात जे आहे ते वस्ती खाली करून ते रिकामे करून पुन्हा बांधकाम करायला पाहिजे होतं. ते न करता लोकांचे गरिबांचे घर जसेला तसे ठेवून त्याच्या बाजूला 35-35 फूट खाली खोदून हे करायचं म्हणजे हे किती निष्काळजीपणा होता. हे रात्रीतून जर हे ढासळलं असतं तर रात्रीतून पूर्ण कुटुंब जे आहे त्याच्या खाली जे आहे येऊन जे आहे दुर्घटना झाली असती, याचा जिम्मेदार कोण होता? हे इतकं निष्काळजीपणे काम करणाऱ्या प्रशासनाला हे कोणी जे आहे लोकप्रतिनिधी जाब विचारणार नाही आणि हे गरीब लोकांची कोणी दखल घेणार झालं. हे नांदेडचे मालक म्हणणाऱ्या सगळ्या जे आहे लोकांची हेच भूमिका होती का? हे लोकांनी काय जे आहे त्याचा जिवंत समाजा हो करायचे यांचा विचार होता का, असा एक याच्यातून प्रश्न निर्माण होतो. यासाठी या प्रशासनाला जे आहे मी हे सांगू इच्छितो की इतकं हे निष्काळजीपणे जे आहे, इतकं जे आहे तुम्ही बांधकाम सुरू केलं, हे निष्काळजीपणा आहे. हे सदोष मनुष्यवधाचं तुमच्यावर गुन्हे का दाखल करण्यात येऊ नये, हे कलेक्टर साहेबांना आम्ही विनंती करतो की त्यांनी याचा पूर्ण पूर्ण जे आहे इलेक्शनच्या आदल्या दिवशी सगळे लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, माजी मंत्री सगळे येऊन जे आहे तिथं गलबला केला. त्याच्यानंतर जे आहे कोणीच ते तिकडे फिरकायला तयार नाही. आजचा प्रश्न नाही, हे मॉल होईल, गळगंज त्याचा बिल्डिंग उभं राहील, परंतु उद्या पावसाळ्यात या लोकांची घरं आज काही वाटणार नाही, परंतु पुढे पावसाने यांची घरं खचल्याशिवाय राहणार नाही. याचा जिम्मेदार कोण आहे? आज तात्पुरतं तुम्ही काही करून देसाल तरी पुढे येणाऱ्या वर्षी, 2 वर्षात, 4 वर्षात हे याचं जे आहे पूर्णपणे ह्या घरांचं नुकसान होणार आहे. तुम्ही तुमचे इंजिनियर, तुमचे आर्किटेक्ट यांना हे समजत नाही का की हे बांधकाम कसं करावं आणि हे गरिबांच्या घराचं नुकसान होणार नाही का? हे तुमच्या लक्षात कसं येत नाही? हे यासाठी मी या पूर्ण जे आहे पीडित लोकांना अशी विनंती करतो की त्यांनी आपला लढा असा चालू ठेवून आपला पूर्ण हक्क मिळवून दिल्याशिवाय हे इथून उपोषणाची सोडू नये आणि संविधानिक मार्गाने आपला लढा लढावा, ही इतकी विनंती करतो. आम्ही संविधान संरक्षण टास्क फोर्सच्या माध्यमातून तुमच्यासोबत सदैव तयार आहोत. इतके बोलून मी जे आहे आपली 2 गोष्टी संपवितो. जय हिंद.
गेला रात्री खोब्रागडे नगर नवा मोंढा 2 नंबर 2 येथे झालेली घटना अत्यंत दुःखद होती. आपली मागणी साधी आणि न्यायिक आहे. जे कुटुंब दुर्घटनेत सापडली त्यांना तात्काळ सुरक्षित निवारा मिळावा, योग्य नुकसान भरपाई आणि कायमस्वरूपी पुनर्वसन केले पाहिजे. दोषींवर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून पुन्हा कोणाच्याही आयुष्याशी असा खेळ होणार नाही. आज येथे उभे असलेल्या प्रत्येक आई वडिलांच्या, मायमाऊलीच्या, भाऊभावाच्या डोळ्यात त्यांच्या मुलांना सुरक्षित घर मिळावे, त्यांचे शिक्षण खंडित होऊ नये आणि भविष्यात पुन्हा अशी वेळ कोणावरही येऊ नये. आपण शांततेने, शिस्तीने आणि एकजुटीने हा लढा लढत आहोत. आमचा आवाज कोणाविरुद्ध नाही, तो न्यायिक आहे आणि या प्रशासनाच्या विरुद्ध आहे. ज्यांनी या बांधकामाला परवानगी दिली त्यांच्या विरुद्ध आहे. त्यांना माहीत होतं की बाजूला कच्चे घर आहेत, तरी सुद्धा त्यांनी एवढी खोलवर खंदण्याची म्हणजे मुभाच कशी दिली त्यांना, हे त्यांना कळायला पाहिजे होतं. ह्यांचा पण जीव म्हणजे जीवच आहे ना, हे पण हे माणूसच आहेत ना. संविधानाने सर्वांना हक्क दिलेला आहे, सर्वांच्या मूलभूत हक्काप्रमाणे त्यांना निवारा, चांगलं स्वच्छ जीवन जगण्याचा त्यांचा पण अधिकार आहे. तर अशा तऱ्हेने भारतीय संविधान समर्थन युवा टास्क फोर्स यांच्या उपोषणाला पूर्णपणे पाठिंबा देते. पालमकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सज्ज आहोत. साहेब जे आम्हाला आदेश देतील आम्ही त्यांचं पालन करू. जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
आम्ही नगरपालिकेला चकरा मारतो, जिल्हा अधिकाऱ्याकडे चकरा मारालो, निवेदन द्यायलो, तरी पण आमच्याकडे आतापर्यंत एक महिना व्हायला आला तरी पण आमच्याकडे कोणी आलं नाही, दखल घेतली नाही, कोणी यायला तयार नाही. आमचे घर पडत आहेत, पडाले, पडले, तरी सुद्धा आमच्याकडे कोणाचं लक्ष नाही. तरी सुद्धा आम्ही आता इथं बसलो, मात्र आम्हाला न्याय जोपर्यंत भेटणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
एवढी घटना खराब होती की अक्षरशः आम्हाला पाहताना असं काळीज आमचं फाटल्या गेलं.
हिंदीला.
लहान लहान मुले होते, पोले अक्षरशः असे हलू लागले होते की लाईटचे पूर्ण तारा तुटून अशी पडून सगळे घरं उद्ध्वस्त होण्याची शक्यता होती. जेव्हा ते तारा हलले तेव्हा मी स्वतः बघितले आणि जे आरोळी मारली, अरे सगळेजण बाहेर व्हा, नाहीतर आज आपण मरून जाणार आहात. तर पूर्ण आमची गल्ली अक्षरशः बाहेर आली आणि एकच आरोळी उठली. अरे बापरे, एवढा कसा दंगा झाला, असं कसं पडलं, असं कसं कोसळलं. सगळेजण आम्ही सगळे त्या गोदामामध्ये धावून पलीकड, म्हणजे आमचा जीव बचवण्यासाठी आम्ही स्वतःच काहीतरी संरक्षण होण्यासाठी आम्ही त्या गोदामामध्ये जाऊन बसलो. आणि तेव्हा आमच्या जीवाला थोडं समाधान वाटलं. समाधान वाटून सुद्धा अक्षरशः अशी हकीकत होती की आणखी पुन्हा ते पूर्ण असं कोसळल्या गेले. तेव्हा आमचे सगळे लेकरं बाळ असे धकधक रडू लागले. आणि स्वतः पालमकर सरांनी एवढा आम्हाला, आम्ही बोलवल्या बोलवल्या आम्हाला आधार दिला, थांबा, तुम्ही भिवू नका, तुम्ही काहीही हे करू नका, इथंच थांबा आणि इथंच संरक्षणासाठी उभे राहा, अशी आम्हाला आश्वासने दिल्यामुळे आम्ही रात्रभर 2 दिवस तिथं 3-4 दिवस राहिलो. एवढ्या मच्छराच्या खाईत लेकरं तिथंच झोपले. तर आज एवढी दुर्घटना होऊन सुद्धा हे लोक ज्या दिवशी आलते त्या दिवशी सगळेजण येऊन आम्हाला भेटले गेले, पण पुन्हा कधीच एक जण सुद्धा आला नाही. का तर त्यांना आमच्यापासून सगळं मोठं व्हायचं होतं ना. आता आम्हाला कोण विचारणार आहे, आता झालं आमचं संपलं, यासाठी ते पुन्हा कधीच आले नाही. तर मग याची काहीतरी आम्हाला काळजी त्यांनी आम्हाला घ्यायला पाहिजेच होती ना, ते कधीच आमच्याकडे लक्ष दिले नाही. तर तरी पण या सगळे लोकांनी आमची काळजी घेऊन आज आमचे कुटुंब सगळं रोडवर बसलेले आहे, याची काळजी घेऊन आम्हाला काहीतरी न्याय द्यावा. या न्यायासाठी आज आम्ही इथं साखळी उपोषण धरलेलं आहे. तरी पण हे साखळी उपोषण जेव्हा आमचा न्याय मिळेल तेव्हाच आम्ही जागून हलणार हा. याची शासनाने सगळी दक्षता घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा. बस एवढेच मी माझे दोन शब्द बोलून जय भीम करते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.